महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणात खऱ्या अर्थानं गद्दारी करून पाठीत खंजीर खुपसून ज्या लोकांनी अवगुणाचा इतिहास निर्माण केला असे गद्दार लोक आता त्यांच्या अश्लील चाळ्यामुळे सुद्धा महाराष्ट्राचं नाव खऱ्या अर्थानं खराब करायला लागलेत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कोणीतरी एक नकटा आणि काळा असा नेता समोर आलाय जो धुरामध्ये काळा कुट्टा आणखी काळा दिसायला लागलाय. खरं तर ह्या मिंदे गटाचं नामकरण आता पप्पी गट असं केलं तर वा वावगं ठरणार नाही. तशी आता निवडणूक आयोगाकडे सुद्धा मागणी केली गेली पाहिजे असं माझं मत आहे. कारण ह्यांचे चाळे इतके थिल्लरपणाचे चाळे चालू आहेत की यांची काही कुटुंब आहेत का नाहीत का ह्यांचं रोजचं आयुष्य बाहेर असे पैसे आणि खोके उडवण्यावरच चाललंय हे आता नेमकं समजायला तयार नाही. महाराष्ट्र नेमका कुणीकडे नेत आहे बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातोय असं निर्लज्जासारखं बोलता आणि हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला बट्टा लावणारे विचार महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला काळीमा फासणारे विचार काळे कारनामे करणारी लोक खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं नाव खराब करत असतील तर महाराष्ट्राची जनता जोडे काढून ह्यांना तोंड तोंड सडकून हल्ल्याशिवाय देखील एक दिवस गप्प बसणार नाही हे लक्षात ठेवा.